कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीतून एक मोठी बातमी समोर येते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावरच उद्योगमंत्री उदय सामंत यांनी महायुतीच्या निवडून येणाऱ्या नगरसेवकांना एक कडक इशारा दिला. सामंत यांनी यावेळी निवडून आल्यानंतर वर्षभरात जर नगरसेवकांनी समाधानकारक कामं केली नाहीत तर त्यांना थेट राजीनामा द्यावा लागेल. अकार्यक्षम नगरसेवकांना यापुढे महायुतीत स्थान नाही असं बजावलंय. इतकंच नाही तर नगरसेवकांनी राजीनामा दिल्यास पोटनिवडणूक लागली तरी ती स्वीकारण्याची तयारी सामंत यांनी दर्शवली आहे. महायुती जनसेवेसाठी कटिबद्ध असून निवडून आलेल्या प्रतिनिधींनी जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणं अनिवार्य आहे असं ते म्हणाले. कामात कसूर करणाऱ्यांना घरी पाठवलं जाईल हा थेट संदेश त्यांनी दिलाय.
त्याच्यामुळं धनुष्यबाण इथं लढणार आहे आणि धनुष्यबाणासमोर कोणाचं नाव टाकायचं तर ते eknath shinde साहेब चौदा तारखेपर्यंत ठरवतील. चौदा तारखेला आमच्या उमेदवारांना एबी फॉर्म मिळतील आणि सोळा तारखेला आम्ही नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरू. पण हे सगळं करत असताना तुमच्या विश्वासावर आम्ही हे फॉर्म भरणार आहोत. कारण अजून एक शब्द देतो, जे नगरसेवक निवडून येतील, जे नगरसेवक महायुती म्हणून निवडून येतील आणि एक वर्ष परफॉर्मन्स तुम्हाला दाखवणार नाहीत त्यांना दुसऱ्या वर्षी घरी पाठवण्याची जबाबदारी या निवडणुकीच्या निमित्तानं मी स्वतः घेतलेली आहे. एक वर्षात जर नगरसेवकांनी काम केलं नाही त्या नगरसेवकांना राजीनामा द्यायचा, भले पोटनिवडणूक लागली तरी चालेल, ती पोटनिवडणूक आपण लढू, पण अकार्यक्षम नगरसेवकाला त्याच्या पुढे रत्नागिरी शहरामध्ये आमच्या पक्षामार्फत, आमच्या महायुतीमार्फत फार काळ टिकू देणार नाही. कारण शेवटी बांधील आम्ही तुमच्याशी आहोत आणि जे नगरसेवक वागतात, जे नगरसेवक ज्या पद्धतीने संघटना बांधतात किंवा ज्या पद्धतीने विकासाची कामं करतात त्याचे सगळे परिणाम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना भोगायला लागतात. त्याच्यामुळे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी आपण एक वर्षामध्ये किती चांगला परफॉर्मन्स दाखवणार आहोत, आम्ही एक वर्षामध्ये रत्नागिरीकरांच्या विश्वासाला किती पात्र ठरणार आहोत, हे सगळं कॅल्क्युलेशन करूनच निवडणुका लढवल्या पाहिजेत. आणि हा दिलेला शब्द आम्ही रत्नागिरीकरांच्या शेकडो लोकांच्या समोर देतो. जर तुमच्या प्रभागातल्या दोन नगरसेवकांनी तुम्हाला अपेक्षित काम केलं नाही तर अशाच गर्दीत तुम्हाला येऊन सांगा की तुम्ही जी मागणी केलेली होती नगरसेवकांना मतं द्यायची, ती आम्ही दिल्यानंतर तुमचा नगरसेवक काम करत नाही, त्याचा राजीनामा घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.